पोलीस पाठलाग करीत असताना पोलिसांच्या वाहनाला हुलकावणी देण्याचा प्रयत्न करणाऱ्या एका स्कॉर्पिओ चारचाकी वाहनाने रस्त्यावरील दुचाकीला धडक दिल्याने दुचाकीस्वार एक जण ठार तर एक जण गंभीर जखमी झाला. दुचाकीसुद्धा जळून खाक झाली. हा भीषण अपघात कामरगाव येथील कला व विज्ञान महाविद्यालयासमोर घडला. प्राप्त माहितीनुसार Karanja Lad येथून MH 28 V 6036 क्रमांकाच्या स्कॉर्पिओ गाडीचा पोलिसांनी पाठलाग केला. दोन्ही वाहने कामरगाव येथून भरधाव वेगाने गेली व कला महाविद्यालयाजवळ अमरावतीकडून येत असलेल्या MH 30 BK 6062 क्रमांकाच्या दुचाकीला स्कॉर्पिओ गाडीने जोरदार धडक दिल्यामुळे दुचाकीवरील दोन युवक फेकल्या गेले व दुचाकीसुद्धा रोडवर घासत गेल्यामुळे दुचाकीने पेट घेतला. या अपघातामध्ये Karanja Lad येथील रहिवासी जुबेर चौधरी वय वर्षे 38 या युवकाचा जागीच मृत्यू झाला असून जुनेद कासमानी वय वर्षे 27 राहणार Karanja Lad हा युवक गंभीर जखमी झाला आहे. स्कॉर्पिओ गाडीसुद्धा रस्त्याच्या कडेला एका झाडाला जाऊन भिडलेली असून स्कॉर्पिओमधील व्यक्ती घटनास्थळावरून पसार झालेले आहेत. या घटनेचा पुढील तपास पोलीस करीत आहेत. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.